प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR News घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR News.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
वंदे मातरम या गीताला 150 वर्ष पूर्ण झालीत, यानिमित्त आपण काय संदेश देऊ इच्छिता?
वंदे मातरम हे गीत देशाचं राष्ट्रीय गीत आहे. या गीताचा उद्घोष करत अनेक स्वातंत्र्यसैनिक आणि क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांची आहुती या देशासाठी दिली. वंदे मातरम हे गीत अंतर्मनामध्ये राष्ट्रभक्तीचा ज्वार उत्पन्न करतं, प्रेरणा उत्पन्न करतं. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने वंदे मातरमचा उद्घोष करावा, त्याचं गायन करावं आणि हा देशभक्तीचा भाव प्रत्येकाच्या हृदयामध्ये जागृत करावा. देशाला जर विकासाच्या, उन्नतीच्या, प्रगतीच्या शिखरावर जर विराजमान करायचं असेल तर प्रत्येकाच्या अंतर्मनामध्ये देशभक्तीचा भाव हा जागृत झाला पाहिजे. देशासमोरची प्रश्न जर सोडवायची असतील तर त्यासाठीचं सर्वात मोठं सूत्र कोणतं असेल तर ती आहे देशभक्ती. देशभक्ती अंतर्मनामध्ये जागृत असेल तर देशासमोरचे सर्व प्रश्न सुटतील. आम्ही कोणत्या जातीचे आहोत, कोणत्या धर्माचे आहोत, कोणत्या पंथाचे आहोत याचा विचार न करता प्रत्येकाने एक देश म्हणून एक भाव अंतर्मनामध्ये जागृत करत आम्ही या देशाचे नागरिक आहोत ही भावना अंतर्मनामध्ये जागृत ठेवली तर देशासमोरचे सर्व प्रश्न सुटतील. म्हणून मला असं वाटतं की वंदे मातरम या गीताचा उद्घोष प्रत्येकाने करावा, त्याचं स्मरण करावं, त्याचा इतिहास समजून घ्यावा, एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR News घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR News.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.